फराळ बनवला आपण घेतला की तो फराळ चविष्ट, रुचकर, चवदार तर व्हायलाच हवा, पण त्याचबरोबर तो पौष्टिक आणि आरोग्यदायी कसा होईल यासाठी काही टिप्स सांगणार आहे. अभ्यंग केल्यामुळे तुमच्या शरीरासाठी, सौंदर्य वृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी अतिशय चांगला फायदा होतो. मैद्याचा वापर कमीत कमी करा आणि मैद्याला पर्याय म्हणून तुम्ही गव्हाचं पीठ, नाचणी, ज्वारीचं पीठ यांचा उपयोग करू शकता. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे गोडाचं जेवण हे शक्यतो तुम्ही सकाळच्या वेळात करावं, कारण सकाळच्या वेळी आपली पचन शक्ती अतिशय चांगली असते, स्ट्रॉंग असते. तर एकाच वेळी सगळे भरपूर पदार्थ खाऊ नका. रोज सगळे पदार्थ पण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये खा, म्हणजे तुम्हाला दिवाळीचे सगळे दिवस फराळाचं किंवा गोडाचे पदार्थ एन्जॉय करता येऊ शकतात. ज्या लोकांना खूप जास्त वजनाची समस्या आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांनी पदार्थ न तळता तुम्ही ओव्हनमध्ये बेक करू शकता किंवा आजकाल अतिशय चांगल्या कंपनीचे एअर फ्रायर येतात ज्याचा तुम्ही वापर करू शकता. दिवाळी म्हणजे दिव्यांचा, आनंदाचा, प्रकाशाचा आणि आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांना भेटण्याचा सण. पण बरेचदा हा सण शरीराला ताणतणाव, अति दगदगीचा, अति खाल्ल्यामुळे वजन वाढवणारा आणि पर्यायाने पचनाला त्रास देणारा ठरू शकतो. तर यंदाची दिवाळी आरोग्यपूर्ण, अर्थपूर्ण आणि पर्यावरणपूरक कशी साजरी करू शकतो तेही आयुर्वेदाच्या माध्यमातून हे जाणून घेऊया. यामध्ये शरीराचा, मनाचा आणि आहाराचा समतोल सुद्धा राखला जाईल. तर सुरुवात करूया आपण दिवाळीच्या अभ्यंगापासनं. दिवाळी म्हटलं की अभ्यंग स्नान हे पर्यायाने आलंच. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो. एक बघा, दिवाळीचा सण हा नॉर्मली ऋतुसंधीच्या काळामध्ये येणारा हा सण आहे. दिवाळीच्या आगेमागे साधारणपणे थंडीची सुरुवात होते आणि या थंडीमुळे आपली स्किन ड्राय होणं, ओठ ड्राय होणं किंवा स्किन डल होणं, निस्तेज होणं हे त्रास सुरू होऊ शकतात. आणि हे टाळण्यासाठी म्हणून दिवाळीमध्ये नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करायची पद्धत आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा अभ्यंगम आचरेत नित्यम असं सांगितलेलं आहे. सो हे अभ्यंग केल्यामुळे तुमच्या शरीरासाठी, सौंदर्य वृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी अतिशय चांगला फायदा होतो. या अभ्यंग स्नानामध्ये तुम्ही अभ्यंग तेल, उटणं आणि साबण यांचा वापर करून अभ्यंग स्नान नियमित करणं आयुर्वेदाला अपेक्षित आहे.
यामुळे तुम्हाला अतिशय सुंदर स्किन, सौंदर्य वृद्धी यासाठी वर्षभर उपयोग होऊ शकतो. याचबरोबर आता आहारामध्ये किंवा फराळ बनवताना आपण आरोग्यदायी दिवाळी कशी साजरी करू साजरी करू शकतो याची माहिती सांगणार आहे. मुळात पहिल्यांदा दिवाळीची सुरुवात होण्या अगोदर आपल्याला बरेचदा आधी माहिती असतं की आपल्याकडे कोण जेवायला येणार आहे, आपण कुणाकडे जेवायला जाणार आहोत, गोडधोड काय खाणं पिणं होणार आहे, हे सगळं माहिती असताना दिवाळीचा साधारण चार पाच दिवस अगोदर तुम्ही शरीराचं स्वतःचं एक सौम्य डिटॉक्स करा, जे तुम्ही घरच्या घरी करू शकता. म्हणजे नक्की काय करायचं तर सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी आणि लिंबू लिंबू रस हे तुम्ही सकाळी घेऊ शकता किंवा त्रिफळा चूर्ण चिमूटभर आणि कोमट पाणी याचं सेवन दिवाळीच्या आधी चार पाच दिवस तुम्ही सुरू करा. याचबरोबर हे चार पाच दिवस अगोदर बरेचदा असं होतं की आपण खरेदीसाठी बाहेर पडलोय, काही शॉपिंगसाठी गेलोय, कामासाठी बाहेर पडलोय आणि बाहेरून येता येताच आपण बाहेरचं खाऊनच घरी येतो, जे अतिशय चुकीचं आहे. सो ह्या चार पाच दिवस आधी तरी तुम्ही शरीर आपलं हलकं ठेवण्यासाठी घरचा साधा हलका पचायला सोपा असा आहार ठेवा, जसं की डाळ भात, खिचडी, भाजी पोळी. याचबरोबर या चार पाच दिवस आधी तरी तळलेले पदार्थ, शिळं अन्न खाऊ नका. ह्या सर्व काळजी घेतल्यानंतर आता तुम्हाला मी माहिती सांगते की फराळ बनवला आपण घेतला की तो फराळ चविष्ट, रुचकर, चवदार तर व्हायलाच हवा, पण त्याचबरोबर तो पौष्टिक आणि आरोग्यदायी कसा होईल यासाठी काही टिप्स सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे तुम्ही कोणतेही पदार्थ तळणार आहात तेव्हा शक्यतो तुपाचा वापर करा जिथे जिथे शक्य आहे तिथे, कारण तूप हे तुमचं पचन सुधारायला अतिशय फायदेशीर असतं. यानंतर दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे मैद्याचा वापर कमीत कमी करा आणि मैद्याला पर्याय म्हणून तुम्ही गव्हाचं पीठ, नाचणी, ज्वारीचं पीठ यांचा उपयोग करू शकता. बऱ्याच जणांना हरभऱ्याच्या डाळीचा त्रास होतो, त्या लोकांनी मुगाच्या डाळीचं पीठ तुम्ही नक्की वापरू शकता आणि मी खात्रीने सांगते पदार्थ तितकाच चविष्ट होतो. यानंतर आपण जेव्हा गोड पदार्थ बनवणार आहोत तेव्हा साखरेला पर्याय म्हणून आपण मध, त्याच्यानंतर गूळ, मनुका, खजूर, खारीक ह्या पदार्थांचा वापर करू शकतो, जे आपण नैसर्गिक स्वीटनर म्हणून वापरू शकतो. याचबरोबर गोडाचे पदार्थ बनवताना जायफळ, वेलदोडा, केशर ह्या मसाल्याच्या पदार्थांचा अगदी आवर्जून वापर करा. का? कारण की हे मसाल्याचे पदार्थ गोड पदार्थ पचायला शरीराला मदत करत असतात, म्हणून गोड पदार्थांचे रेसिपी बनवताना हे मसाल्याचे पदार्थ वापरायला विसरू नका.
याचबरोबर तळलेले पदार्थ जेव्हा आपल्याला चकली किंवा चिवडा बनवायचा आहे त्यावेळी तुम्ही शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरा आणि जिथे शक्य आहे तिथे गोड पदार्थ तळायला तुपाचा वापर करा. तेल वापरताना एक महत्त्वाची सूचना कायम लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जेवढं तुम्हाला साधारण तळायला तेल लागणार आहे तेवढं एकदाच काढून घ्या आणि तेवढं तेल तळून एकदाच वापरून शक्यतो संपवावं. तेल परत परत रिहीट किंवा रियूज करू नये. जेव्हा आपण तेल पुन्हा पुन्हा तेच तेल गरम करतो तेव्हा त्या तेलामध्ये बऱ्याच प्रकारच्या रासायनिक प्रक्रिया घडतात आणि अतिशय शरीराला घातक असे घटक तयार होऊ शकतात. सो असं रियूज किंवा रिहीट केलेलं तेल शरीराला हानिकारक होऊ शकतं, म्हणून असे करण्याचं तुम्ही टाळायला पाहिजे. याचबरोबर ज्या लोकांना खूप जास्त वजनाची समस्या आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांनी पदार्थ न तळता तुम्ही ओव्हनमध्ये बेक करू शकता किंवा आजकाल अतिशय चांगल्या कंपनीचे एअर फ्रायर येतात ज्याचा तुम्ही वापर करू शकता. याचबरोबर आता फराळाचे पदार्थ बनवताना तुम्ही काही आरोग्यदायी रेसिपी आपल्या आपल्या इन्व्हेंट करू शकता, जशा की तुम्ही बेसनाच्या लाडूच्या ऐवजी मुगाचे लाडू बनवू शकता, गूळ आणि तिळाची चिक्की बनवू शकता, नाचणीची बर्फी बनवू शकता. याचबरोबर खोबरं, सुकामेवा हे सगळं घालून तुम्ही साखर न घालता अतिशय पौष्टिक लाडू बनवता येऊ शकतात. सो ह्या सगळ्या रेसिपीजचा नक्की विचार करा. यानंतर आपल्याला आहारावरती ह्या काळामध्ये खूप लक्ष द्यावं लागतं, कारण की बरेचदा खूप पार्ट्या, खूप खाणं हे सगळं दिवाळीच्या दरम्यान होत असतं आणि हे होत असताना गोड खाताना किंवा जड अन्न पार्टीजला अटेंड करताना आपण काय काळजी घेऊ शकतो त्या टिप्स सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे गोडाचं जेवण हे शक्यतो तुम्ही सकाळच्या वेळात करावं, कारण सकाळच्या वेळी आपली पचनशक्ती अतिशय चांगली असते, स्ट्रॉंग असते. याचबरोबर दिवसभर आपल्या शरीराचं चलनवलन, हालचाल चालू असते, त्यामुळे सुद्धा गोडाचं अन्न पचायला लवकर मदत होते आपल्याला. त्यामुळे शक्यतो गोडाचं जेवण हे सकाळच्या वेळी करावं. यानंतर दुसरी महत्त्वाची टिप अशी आहे की शक्यतो जेवणाची सुरुवातच गोडानी करावी. आपल्याकडे बघा, आपण प्रसादाचं जेवण जेवतो, नैवेद्याचं जेवण जेवतो तेव्हा आपण पहिली ताटात वाढलेली खीर खातो. सो सुरुवात जेवणाची तुम्ही गोडानी करा. याचा फायदा असा होतो की गोडाचं जेवण, गोड पदार्थच पहिल्यांदा खाल्ले की ऑटोमॅटिक बऱ्यापैकी पोट भरतं आणि त्यानंतर मग बाकीचे पदार्थ तुम्हाला हवे तेवढे तुम्ही खाऊ शकता.
ह्याचबरोबर सध्या चुकीची पद्धत कशी काय आपल्याकडे रूढ झाली आहे ते म्हणजे डेझर्ट खाणं. डेझर्ट खाणं म्हणजे काय, तर आधी भरपेट जेवायचं आणि त्यानंतर डेझर्ट खायचं. एक बघा तुम्हाला शरीरात काय होतं तुम्ही डेझर्ट खाल्ल्यामुळे. आधीच ऑलरेडी पचायला जड असं पार्टीचं किंवा गोडाधोडाचं जेवण आपण खाल्लेलं आहे, जे मुळात पचवायला शरीराला खूप जास्त ताण येणार असतो आणि ते खाल्ल्यानंतर आपण डेझर्ट खातोय, म्हणजे मुळात डेझर्ट सुद्धा पचायला पुन्हा जडच आहे. सो हे डेझर्ट पचवायला शरीराला खूप जास्त त्रास पडतो आणि मग असंच डेझर्ट किंवा हे गोड खाल्लेलं जर का पचलं नाही तर त्याच्यातनं मग अपचन, वजन वाढणं, ॲसिडिटी होणं हे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. त्यामुळे गोड खाताना ही महत्वाची काळजी तुम्ही घ्या. यानंतर गोडाचं जेवण केल्यानंतर ते जेवण पचावं व्यवस्थित ह्यासाठी गोड जेवण झाल्यानंतर तुम्ही कोमट पाणी प्या. याचबरोबर तुम्ही पाण्यामध्ये धने, जिरे आणि दालचिनी याचं मिश्रण करून याचबरोबर त्यात बडीशेप घालून तुम्ही असा हर्बल टी बनवून पिऊ शकता, जेणेकरून तुम्हाला गोडाचं जेवण पचायला जास्त स्टिम्युलेशन मिळेल. याचबरोबर तुम्ही पाण्यामध्ये हिंगाष्टक चूर्ण किंवा त्रिकटू चूर्ण हे घालून ते पाणी पिऊ शकता किंवा त्रिकटू चूर्ण आणि हिंगाष्टक चूर्ण हे तुम्ही तुपाबरोबर गोडाच्या जेवणानंतर घेऊ शकता. या सगळ्या गोष्टींमुळे गोडधोडाचं जे पचायला जड जेवण आहे ते तुम्हाला थोडंसं पचायला हलकं होतं किंवा पचन त्याचं फास्ट होतं. याचबरोबर जेव्हा आपण फराळाचे पदार्थ खातो किंवा कोणाकडे गेल्यानंतर आपण खातो तर एकाच वेळी सगळे भरपूर पदार्थ खाऊ नका. रोज सगळे पदार्थ पण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये खा, म्हणजे तुम्हाला दिवाळीचे सगळे दिवस फराळाचं किंवा गोडाचे पदार्थ एन्जॉय करता येऊ शकतात. आता ह्यानंतर आपण बघूया की मनाची स्वच्छता करणं हे सुद्धा या काळामध्ये गरजेचं आहे. दिवाळी म्हटलं की आपण घराची स्वच्छता करतो. दिवाळीचा सण हा तिमिरातून तेजाकडे जाणारा सण आहे. सो घराची स्वच्छता करत असतानाच आपल्या मनाची स्वच्छता करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. सो मनामधल्या नकारात्मक विचार, नकारात्मक ऊर्जा, राग, द्वेष, ताण, क्रोध ह्या सगळ्या भावना आणि याचबरोबर आपल्या मनात कोणाबद्दल हेवे दावे असतील, कोणाशी आपलं भांडण असेल तर त्या सगळ्याचा निचरा करा. म्हणजे मनाची स्वच्छता सुद्धा दिवाळीमध्ये करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ही मनाची स्वच्छता दिवाळीनंतर सुद्धा वर्षभर आपल्याला कशी टिकवता येईल यासाठी प्रयत्न करणं अतिशय जरुरीचं आहे. यानंतर आपण आरोग्यदायी दिवाळी साजरी करतो आहोत, त्याचबरोबर ती पर्यावरण पूरक असणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे.
पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करताना आपल्याला सामाजिक भान ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला आजारी रुग्ण आहेत, वृद्ध लोक आहेत, पेशंट्स आहेत, लहान मुलं आहेत, प्राणी आहेत, त्यांची सुद्धा काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण पर्यावरणाचा पर्यायाने एअर पोल्युशन होणार नाही किंवा ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ही काळजी आपण कशी घेऊ शकतो, तर फटाके मुक्त दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण पर्यावरणाला कोणताही धोका किंवा पर्यावरणाला धक्का पोचणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. दिवाळी म्हटलं की गिफ्टिंग आलं, एकमेकांकडे जाताना काहीतरी भेटवस्तूंची देवाणघेवाण सुद्धा होते. ह्या भेटवस्तू देताना सुद्धा ती भेटवस्तू ही खूप शरीराला त्रासदायक किंवा लोकांना त्रासदायक होईल अशा गिफ्ट देण्यापेक्षा आपण सुकामेवा, ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स किंवा ऑर्गॅनिक वस्तू, ऑर्गॅनिक पदार्थ ह्यांची जर का भेट देऊ शकलो तर ती दिवाळी सर्वार्थाने पर्यावरणपूरक, आरोग्यदायी आणि अर्थपूर्ण होऊ शकते असं मला वाटतं. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.